मला नाही माहिती, मी मी जाणार नाही कुठं,
काय ए बाय तू येडपान करू नको, तुला एक सांगतो.
मी जाणार नाही.
का नाही जाणार?
चल मग तू मा बापाची मला सोडवायला, मला सोडवायला चल ना.
कुठे मी नाही येणार इकडं मग. नाही नाही
का म्हणून मी एकटीच मार खाऊ काय?
काय तू काच मार काय तुला काय आई बाप मारत असते कधी?
मारी दे, मी जाणार नाही कुठं,
नाही मारणार. उलट ती म्हणशी बाई कुठे गेली ते काय झालं, आपण नाही तरी फोन उचलेल नाही त्यांच्यावर, त्यांच्या माहिती काय भांडणं होईल नाही किंवा काही नाही, पण त्याला राग राहील ना का बाब्याचा फोन उचलला नाही, तो उचलला नाही, मग म्हणशील मग बाब्या मग बाब्या संगत गेले, तू तरी काहीतरी चाट मारशील.
मी रिकामी नाही जायला कुठं. नाही नाही मी जाणार नाही, तू चल माझ्या संग, मी तुला असं सोडू नाही शकत.
नाही नाही मी नाही होऊ शकत. नाही काय नाही नाही तू जाय बाय तुला जाऊ पाटका दिला.
हा पटका दिशी दोन तर दाखव, मी अशी तशी नाही, सरपंचाची पोरगी आहे.
हा मग या बाय तू का तू घरातलं करशील का? करशील का सगळं?
तू माझ्या इकडं काम करीत होता, मी नव्हते करीत तुझ्या इकडं काम.
हा तू घरातलं करशील का मला सांग.
तू करीत होता माझं इकडं काम, मी करीत नव्हते. ध्यानात राहून दे, तुलाच करावं लागन सगळं काही, तुलाच करावं लागन.
म्हणजे नाही नाही मी नाही करणार काहीच.
हा बाकीचं मला नाही माहिती,
अरे पण तू मी काय म्हणतोय ऐकत जाय, तू येडापणा करू नको.
मी जाणार नाही कुठं.
मी थकलो भाऊ चार पाच दिवसामध्ये.
चल मा बापाकडे, चल चल चल.
नाही मला नको नेऊ, तू जाय तू आता पद्धतीने ते तू पिशी घे जाय निघ, तू निघ निघ.
आता का बाई
नाही नाही थांबूच नको. हा चल तो म्हातारा दिला ना, तो बाप सरपंच येत, तो बाप तो बाप सरपंच येत.
चल ना. मला माहिती नाही, मला बाकीचं माहिती नाही. नाही घे उचली पिशवी, हातात पिशवी घे.
मी सात आठ वर्ष सात आठ वर्ष तो आपण आता काही काम केलं का?
तुला तुला नेऊन सोडायचंय ना मला, हातात
पडला मी नाही येऊ साडे आता काय नाही, जवळ आले दोन चार किलोमीटर फक्त.
उचल पिशवी. मी काय मग एवढी जड पिशवी घेऊन नाही चालू का?
कोणाची गाडी भेटेल तुला? कोणाची गाडी भेटेल? गाडीला हात दे आणि जाय निघून.
म्हणजे बाई आता धर हातात धर आणि मला घरपोच करून दे पिशवी.
हा हात दे. मला नको नेऊ. काय हातात धर? हा मग मी काय गडी बिडी काय त्यावर हातात धर?
मग घरीच होता तू मावाला.
हम्म तो आपाचीला होतो गडी, पण आता इकडे गडी नाही. सांगेल तेवढं करायचं फक्त. करणार आहे का तू घरातलं? मी बाहेरच करेल.
मी नाही करणार रिकामी, मी करणार नाही, मी करणार नाही.
हा असेल तयार तर चाल, नसेल तर जाय, नाही आणि तर जाय मग नेमकी शिस्तीत, परत येऊ नको मा माग.
हे पोरगी बाबाला काय झोप लागली आहे चुकू राहिली ना आपल्यावर, माहिती झालं लोकायला तर काय असं झोप कस काय ती तोरचं पाणी पळवलं माझ्या, मला अन्न पाणी गोड लागलं, तुम्हाला झोप कुणी आली
काय मला गोड लागू राहिलं.
म्हणजे
आठ दिवस झाले मी गावात गेलो का दर्शनाला,
काहीतरी शोध लावायचा.
कुठे लावायची तो शोध तूच लावा आता.
हा
मी आहे ना स्वतःला संपून टाकी दादा, मला नाही एवढा अभ्यास.
कंप्लेंट द्यायची, पोलीस कंप्लेंट. असं काय
काय पोलीस काय करणार आहे, असे किती पुरी पळून जात्या. हं?
तो गडी कोण पाहिला होता?
तूच
मी गेले होते का पाहायला?
म्हणजे आता तो पुन्हा उकरून काढायचंय का ते? मला माहित होते का तो असा ते हे करील म्हणून.
मग बरोबर आहे ना म्हणे तू कर आता, तू कर आता.
काय बरोबर आहे?
मी कुणी मी दादा म्हणून शिकाईल
नाही, मला माहित होतं का अशी अशी माहीत पोर घेऊन जाईल, पळून जाईल तो. कोणाच्या मनात काय माहित राहत असत.
आबा ऐकून घ्या, अजून कोणाला माहिती नाहीये.
हम्म.
तो तुम्ही पोलीस कंप्लेंट देऊन या, काय होतं काय नाही, पोलीस लावतील ना शोध.
अरे पोलीस कंप्लेंट केली का पोलीस अगोदर म्हणतील तुमच्या ओळखीचे नातलगांचे सगळ्याचे नावं सांगा आणि तिथे जाऊन चौकशी करतील पोलीस. कळलं का?
मग सांगायचं तुम्हाला काय लाज वाट.
शेवटी सांगावं तर लागणार आहे, पोट गोळा आहे आपला, तपास करावा लागणार आहे.
मग मग
मग जाऊ का पोलीस कंप्लेंट करू का?
मग
चल दोघं जाऊ, चल. हम्म
सहा चाल येते. मग काही ना काही केल्याशिवाय होईल का?
बरोबर.
असं बसून होईल का? पोरत आली
बाबू
कसे आहे पप्पा, बरे आहे का?
लाज नाही बाई तुला, थोबाड जोडून घ्या आपलं आपलं काय असं.
तू कसं काय आता घरात चाल ना का बाहेर हे करती
हा इज्जतीचा पार पंचनामा केला.
काय? काय
अं? काय
कुठे गेली?
ते मैत्रिणीच ना म्हणजे हे होत, बड्डे होता तिकडे, दोन तीन दिवस तिने बोलवलं होतं.
मुस्कट भोगडो का तो आलं इकडे आमच्या जीव जीव नाही राहिला.
काय
हा
आधी तिचा बड्डे झाला, लगेच तिचं लग्न झालं.
हा का?
हा, मग त्यासाठी मी दोन चार दिवस आधीच गेले होते. तुम्ही जाऊन द्या ना.
हा काय काय हा
अगं खेळणी आठ दिवसापासून अन्न पाणी सोडलं मी, लाज वाटू दे.
आदा
आठ दिवस झाले गावात गेलो नाही.
हा
गावात माहिती का दर्शनाला गावात गेलो नाही मी.
अहो मग दादा मी काय केलं, मी कुठं काय केलं?
हं तो काय केलं? हं फोन उचलायला काय झालं तो आला? हा
मोबाईल पाण्यात पडला, फुटला.
हे घेऊन गेले ते घेऊन गेले.
आलेच पडला.
लाज नाही वाटत तुला जायला?
आ!
हं?
मम्मी, आ, दादा सांगा ना, सांगा ना दादा.
लग्नाची येडंबा झाली आणि पळून जाती. नाही विचारता नाही विचारता हिंडत इकडं तिकडं,
बस बस.
आ. मी खरंच मैत्रिणीकडे गेले होते.
अरे येडपट सांगायचं ना मग तुला आहे ना.
सांगून नाही जाता आलं.
हं? मी मी काय म्हणतो काजल, या बाई आता आहे ना झालं गेलंय, तू आली चूक आहे, पोट गोळा आहे, आम्ही पदरात घेतो.
काय
फक्त एक अपेक्षा आहे तुझ्याकडनं, तू फक्त काय घडलं नेमकं खरं सांग. आणि मला नाही खरं वाटत हा बर्थडे होता आणि ही साडी काय बाई? ही साडी कोणाची आहे?
साडी? अ, ते
ते काय
या सा- साडी ना मैत्रिणीचं लग्न होतं तिला घातली मी.
हा का?
हा.
हे बघ काजल, तू आहे ना पोट गोळा आहे आमचा वाला, तू आहे ना सगळं काही खरं खरं सांग, तुला सगळ्या गुन्हे माफ करील. असं एक कोर्ट आहे, त्या कोर्टाला आईबाप मानतात, त्या कोर्टामध्ये सगळे गुन्हे माफ केल्या जातात.
तुझ्याकडून काही चुका झाल्या ते प्रामाणिकपणे सांग आणि त्याच्यावर सोल्युशन काढू, काहीतरी मार्ग काढू, म्हणजे इथून पुढं तुला बी त्रास होणार नाही, मला होणार नाही, समाजाला सुद्धा होणार नाही.
मम्मी मारीन ना.
काय ताकद आहे? मारायचं नाही तिला अजिबात, शांततेत सांगतो.
अन का ग, तो बाब्या कुठे?
हा हा ती सगळं सांगाल ती आता.
हा
हा तो बाब्या कुठे? त्याचा बी फोन लागत नाही.
तोच
मला सांग.
त्याचा फोन नाही लागत त्या दिवसपासून.
नाही नाही नाही, बाब्या आणि तू संगच गायब झालती ना.
मग
हा आज आठ आठ का नऊ दिवस झाले ना.
हा
सांग बरं आता डिटेल मध्ये सांग.
तो तोच मला पळून घेऊन गेला होता दादा.
बाब्या
हा,
बाब्या पळून घेऊन गेला आणि मग आता कुठे तो बाब्या?
त्याने मला सोडून दिलं. मला म्हणे जाय म्हणतो आता बापाचे तर तू काम करीत नाही तर.
काम नाही करीत म्हणजे म्हणजे त्यांनी पळून नेऊन काय केलं तुला? कामाला लावलं कुठं?
कामाला लावलं नाही, लग्न केलं त्यांनी माझ्या संग
कुठं?
मंदिरात.
घ्या ऐकून, घ्या ऐकून,
कोणत्या मंदिरात?
काय माहिती कायच मंदिर होतं.
म्हणजे ब्राह्मण वगैरे होते का लग्न लावून द्यायला? मग तुम्ही दोघंच गेले?
आम्ही दोघं गेलो, नकली मंगळसूत्र घेतलं आणि गळ्यात घालून दिला, साडी घालून दिली आणि ते नकली आलं होतं ते बी काढून घेतलं आता.
हा हम्म हम्म हम्म. मग आता ते बर काढून त्यानेच घेतलं का?
हा दे म्हणे तुला सोन्याचं करून आणतो म्हणे. आणि गेला आणि मग कपड्याची पिशवी घेऊन आला आणि मला म्हणे ते कपडे घेऊन निघता बापाचिड.
हम्म.
आणि त्या बापाचिड पहिले मी नोकर होतो म्हणे, आता तो नोकर नाही म्हणे घरात काम करायला.
घ्या ऐकून.
ऐका.
तुम्हीच ऐका, तुम्हीच ऐका, तुम्हीच पाहून आणला होता तो.
हम्म. काजल तुला ना नडाचा घोट घ्यावा वाटतं नाही तर विहिरीत लोटून द्यावं वाटतं तुला.
हा
हं?
तुम्ही बोलला ना दादा, मी सांगणार नाही काही.
हं?
एक करा आता, आता झाकली मूठ लाखाची आहे, एक करा.
हं?
मागणं पाक कुठं तरी टपक्यान दिवशी आठ दिवसात लगेच उजडून टाका हा बार.
तरी ती ना पाच झाल्या झाल्या मला बोलली होती, मला लग्न करायचंय म्हणे.
हा हम्म
आणि तो म्हणे मी सगळं काम करीन म्हणे, त्या बाप्पा सारखं भांडे घशीन, धुणं धुवीन, स्वयंपाक करीन, सगळं करीन.
अरे कमाई
म्हणून मी गेले त्याच्या संग पळून. मला काय माहिती.
अरे चक्रम डोक्याचे आउट डोक्याचे एकदा येड येड पोर तरी असं एवढं मान्य करील का या जमान्यामध्ये? आणि त्या बाबाचं वय काय, हिचं वय काय
तो म्हणे आताशी माझं सव्वीस वर्ष चालू आहे म्हणे.
मग लाज वाटायला पाहिजे ना.
आहे का? आणि तुझ्या घरी भांडे कुंडे तुझ्या हाताखाली काम करील म्हणे पा.
तो बाप्पा जसं करतो तसंच करीन म्हणे मी बी.
हा का?
आणि तू लगेच गेली कुदली तिच्या माग.
हम्म. सांग आता काय करायचं सांग, तू सांग.
एक करा आता, मागणं पा कुठं तरी, कसं का होईना गळ्यात गुंतून द्या.
बर नाही ते तर होईल म्हणा, पण मग आता नको पुन्हा मी मागणं पाहायचं आणि तू पुन्हा जाय पळून कोणा संग, असं नको व्हायला.
हा
मी नाही जाणार आता, झाली चुकी आता, माफ करा एवढ्या वेळेस.
नाही ना? बर ठीक आहे, माफ केलं तुला. आता आहे ना मी जातो आणि बळजबरी का होईना कोणाची तरी.
हा.
पण दादा नवरदेव सोडून देत राहतो, जसं बाबीने मला सोडलं तसं मी बी बाबे संग लग्नच केलं होतं ना.
नवरदेव शोधून आणा.
अरे येडपट, ते तुझी वाली चॉईस होती ना. मग काय ताकद आहे हं? मला सांग, बाब्याचं काय करू शकणार हो तू आता? मारती का त्याला धरून? त्याच्या तांगड्या तोडता येईल का? तसं मी जर नवरदेव पाहिलं तर त्याच्या तांगड्या तोडून टाकीन त्याने असं केलं तर.
अगं ग अगं गदडे, आईबापाच्या हाताने केलं का ते बोलता येतं, म्हणता येतं.
हं? मग
आम्ही गेलो असतो आता तिथे त्याच्या गोडा लावाय.
कळलं का?
हा.
झाली चूक आहे ना, आता डबल चूक करू नको. मी पाहतो येडावाकडा नवरदेव, येडावाकडा म्हणजे चांगलाच पाहतो. हा, जा घरात जा तुम्ही आता, मी येतो आता. तुला पाहायलाच निघलो होतो बुट घालून, तेवढे तू येऊन टपकली. हा जाय, मारू बिरू नको तिला आता, काहीच बोलू नको. हा जा, येऊ का मग मी?
नाही नाही. हा.
हम्म.
बसा.